जर तुम्ही सुद्धा जिममध्ये व्यायाम करत असाल तर हा व्हिडिओ पहा. राजस्थानच्या बिकानेर जिल्ह्यातील एका तरुण खेळाडूचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने क्रीडा विश्वात हळहळ व्यक्त होत आहे. राष्ट्रीय खेळात सुवर्णपदक विजेती पॉवर लिफ्टर यष्टिका आचार्य जिममध्ये सराव करत असताना तिच्या मानेवर दोनशे सत्तर किलोचा रॉड पडलेला आहे. आता हा संपूर्ण व्हिडिओ आपण दाखवू शकत नाही, कारण की तो खूपच भयानक व्हिडिओ आहे. या अपघातात यष्टिकाचा जागेवरच मृत्यू झाला. सदर घटना मंगळवारी घडली. स्थानिक जिममध्ये यष्टिका आपल्या ट्रेनरच्या देखरेखीखाली वेटलिफ्टिंगचा सराव करत होती. घटनास्थळी उपस्थित असलेल्या लोकांनी दिलेल्या माहितीनुसार पॉवर लिफ्टिंगच्या सेशनमध्ये यष्टिका दोनशे सत्तर किलो वजन उचलण्याचा सराव करत होती. यावेळी तिचा तोल गेल्यामुळे रॉड अचानक मानेवर पडला आणि एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. काही सेकंदात मान तुटल्यामुळे यष्टिकाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. यष्टिकाला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र तिथे तिला मृत घोषित केलेलं आहे. आजपर्यंत तिने सुवर्णपदक, कांस्यपदक आणि बरेचसे अशी पदकं तिनं मिळवून दिलेली आहेत. जिम ट्रेनरने सांगितलं की यष्टिका वजन उचलण्याचा सराव करत होती. तिने आधी एक दोन तीन असे म्हटले आणि वजन उचलले, मात्र अचानक तिचा हात सटकला आणि संतुलन बिघडल्यामुळे तिच्या मानेवर रॉड पडला.